गुड मॉर्निंग सगळ्यांना. आम्ही खेळणार आहे गेम.
खोदायला लागला. केवढा खड्डा झालाय कृष्णा तुझा. फास्ट फास्ट खोद. नाही, खेळ एकदा. वामाची लंगडी सगळ्यात भारी. ह्यांची इथंच गेम चालू झाली. काय करत होता?
जिंकलो.
कोण जिंकलं?
मी जिंकला, मी जिंकले.
अजून गेम आपला चालूच नाही झाला. तर चला आता आपण गेम खेळू.
दादा,
कृष्णा, ओम, राधा, पिऊ.
दादा, तू सांग, मला इथं लागले.
हा हा तर ही सगळी मिळून खेळणार आहे तर गेम्स. ए पिवडे, चल गेम खेळाय चल. ए ती काय करते? चला पहिले लाईनीत उभा राहा बरं.
हा चला.
हे जावा. हे पिवडे, जा लाईनीत उभा राहा, लाईनीत उभा राहा.
तू मध्ये मध्ये.
कोणती का गेम असू, पहिलं लाईनीत उभा राहायचं. ए रा, ए रा रा लाईनीत लाईनीत उभा राहा की त्यांच्या बसली होय तू. होय, तसं का बसली होय ग? काय करते काय? पिवडीचं वेगळं चाललंय काहीतरी. ह्यांची रेस लावायची लागा. पिवडे तू मध्ये बसली होय ह्यांच्या. तर मित्रांनो आपली सगळी खिलाडी इकडं रेडी. तर पिवडी पण बसली, तिथं जाऊन तिला बसवलंय. आणि आता आपण सगळ्यांची लावणार आहे रेस. तर चल रे, रेसला सगळी रेडीत का? पिवडे तू रेडी का? रेडी का? रेडी. पिवडी पण रेडी. हा तर रेस आपली इथून होणार आहे. ती ती खांब आहे ना ती तिथलं त्या लाईट तिथपर जी सगळ्यात आधी तिथं पोचन ती जिंकणार. ए आताच नाही पळायचं, थांब थांब थांब, चालू व्हायचंय अजून, थांब बस तिथं जाऊन. नाही झालं चालू, मी सांगतो हा. तर पहिली रेस आहे बघा ह्यांची आता. आणि ह्यांना यायचंय ह्या खांबापाशी. म्हणजे ए मी जिथं उभा राहिलो तिथपर यायचं. जी येईन ती जिंकणार. रेडीत का सगळी? रेडीत ना? चला. ए वन टू, ए म्हणायचे ए, नाही नाही, cheating cheating cheating, sir sir माग, ए ए जा माग. मी म्हणलंच नाही वन टू थ्री. चल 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 चल. चिटिंग करतात ला तुम्ही. ती पिवडी पिवडी राहतो तिथंच बसल्या, तर ही दोघं चिटिंग करून पळून आली. तर चला अजून एकदा ह्यांची रेस लावू. चिटिंग करतोय कृष्णा. आता सगळी तीच जाऊन थांबली आणि पिवडी यायला लागली पळत. पिवडी आता शिकवय होय ग, आता शिकवय तू. आ माघारी पण चालली. अय्यो अय्यो. तर चला आता फायनल रेस लाव ह्यांची. ए रेडीत ना? ए लाईनीत उभा राहा, लाईनीत लाईनीत. One two three go.
पहिली राधो, दुसरा कृष्णा, तिसरा वामा. पहिली जिंकली आपली राधो. राधो सगळ्यात पुढे आली. मग आला दोन नंबरला कृष्णा आणि तीन नंबरला वामा. आणि पिवडी तिथंच बसली. पिवडी आलीच नाही. पिवडी म्हणली मला नको, तुम्ही लय पळताय लय पळताय. ती आधीच येऊन गेली ती. तर चला अजून काहीतरी ह्यांचा दुसरा गेम घेऊ. लंगडी.
लंगडी रेस
बर चला आता खेळू लंगडी.
रेस
हा लंगडी रे.
वर राजे.
पिवडी तू आता पळायला रेडी थांबली होय. आता नाही पळायचं, आता लंगडी खेळायची. चल उठ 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 उठ, लंगडी खेळायची आता. पप्पा आलं, पप्पा. अयो पिवडी पण नाचायला लागली. पप्पा आलं, पप्पा आलं पिवडे. अयो लय खुश झाली पिवडी. ए आता लंगडी कशी खेळायची तुम्हाला माहित आहे का?
माहित नाही. ओमरा ओमरा नाही माहिती.
तुम्ही जशी खेळता तशी नाही खेळायची,
माहिती रेस लावायची. दाजा दाजी
रेस नाही लावायची. माझा ऐका, ए थांब थांब,
दाजा कशी लंगडी घालतात सांगा.
नको सांगू, माझा ऐका आधी.
हे बघ
लंगडी आता रोजच्या प्रमाणे नाही खेळायची.
मग
लंगडी आता अशी खेळायची की एकदा पाय वर केला की नंतर खाली टेकवायचं नाही. जी सगळ्यात आधी पाय खाली टेकवण ती हरला.
मग तीच की मी मग दाजा की तिथपर्यंत दाजा इकडे यायचं.
हा
दाजा
जायचं यायचं नाही, जागेवरती गोल गोल येड आणायचं. इथं लय लांब जायचं नाही कुठं.
दाजा दाजा तुला सांगा अशी लंगडी घालतात.
हा
हे बघ हो काशी
हा लय भारी लय भारी. जी सगळ्यात आधी पाय खाली टेकवण ते हरणार. हा कुठं पळापळी करा नाही तर ना करू, तुमची मर्जी. पळायचं असलं तर पळा, नाही तर एका जागेवर पाय वर करून थांबा. ठीक आहे, रेडी का?
करायचं.
पिवडी पण मारायला लागली लंगडी दोन्ही पायावर. <laughs> ए चला स्टार्ट का करू का स्टार्ट? मी स्टार्ट म्हणलं की लगेच एक पाय वर घ्यायचा. रेडी का?
आणि वर वर फिरायचं का?
काय पण करा, तुम्हाला जायचं असलं कुठं तर जावा, नाही तर एका जागेवर उभा राहावा, नाहीतर काय पण करा, फक्त एक पाय वर असला पाहिजे.
घर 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 आणि तिथनं तिथनं दादा त्या खड्ड्यात नाही इथं.
हा काय पण कर. रेडीत का? रेडी का? तर चला स्टार्ट करा करा.
काय करे
ए वामा कर कर, चल तू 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 या ए, अशी कशी लंगडी खेळतो आता दोन दोन पाय, दोन दोन पाय.
मस्त आहे मला नाही.
हा नाही येतोय. काय पण करा. ए धरायचं नाही, धरून उभा राहतय. हा असं तू तुला थांबायचं असलं एका जागेवर तर थांब, फक्त एका पायावर राहिली पाहिजे. ही दगड हाणती. हे हे थांब की एका जागेवर उभा राहिला तर जिंकतय ला किसना. तसं धरून नाही. हा ओके, ताई कशी उभा राहिली तशी राहायचं. हा तीच लंगडी. हा हा किसना हारला. आणि ह्याला तर येईनाच. हे लंगडी खेळून दाखव रे एकदा आपण वामाची लंगडी बघू. वामा लंगडी खेळून दाखव, चल. जशी येते तशी खेळ, चल तिकडं. असं सरळ जा, खेळ एकदा.
वामाची लंगडी सगळ्यात भारी. कोणाला लंगडी येत नाही, राधूला येत नाही, किसनाला येत नाही, पिवडीला पण येत नाही, वामाला एक नंबर लंगडी येते. तर चला अशा पद्धतीने आपल्या लंगडीच्या खेळात पण विजेता ठरली राधो. कृष्णा हरला, ह्यो पण हरला.
दाजा
ह्याला तर लंगडी एकच नंबर येते.
दाजा आता दुसरी रेस.
हा ठीक आहे, चला आता आपण करू ह्यांच्यात दुसरी काहीतरी रेस. पिवडीला रेस करू करू इतकी ताण लागली, पिवडी लईच पाणी प्यायला लागली, पार कपड्यावर ह्याच्यावर सांडायला लागली. होय पिवडे, तुला दम लागला होय गेम खेळून खेळून? इकडं पिवडे आली हिथं आणि ह्यांचा गेम घ्यायचा आणि ही सगळी तिकडे जाऊन बसल्या तर गाडी खेळत. आणि ती पण तिकडच गेलती, गाडी आली ती आता म्हणून ती पण आली होती इकडं. ह्यांच्या गेम घ्यायच्या तर आणि इकडं जाऊन बसल्या तर खेळत गाडी. हा
तिकडे दाजी उस्तर ना तिकडे जाऊन माती जास्त खड्डा जास्त कोण खड्डा खडते ती बघायचं. हा हा चिरणार.
खडा खोदतय ती बघायचोय. बर चला आता राधो म्हणते खडा कोण खोदतय ती बघू. तर आता बघू कोण खोदतय खडा. सगळी इकडेच आल्या तर पिवडी पण आले. पिऊ चल, ह्यांची गाडी चालली इकडं. बघितलं का ह्याला व मला ढकलायला लावले आणि ही कसं बसलंय. ए ए त्याला त्याला कार ढकलायला लावले. होय उतर चल.
दाजा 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 माझा आहे आधी माझा आहे माझा आहे दाजा माझा आहे का म्हणजे अशी फास्ट चालली गाडी चालू झाली.
हा तुला काही तिकडून करून चलत येता येत नव्हतं, ह्या गाडीत बसल्या त्याला ढकलायला लावले. हर हर चालू झाली होय.
हा लगेच
अयो तुम्ही तुम्ही लयच खतरनाक माणसं दिसायला. गाडी चालू केली वर्ष झालं बंद पडलेली. हा
खतरनाक आहे माझी बॉडी याची पण दाजीचे दा गो करी.
ए चला आता कोण सगळ्यात जास्त मोठा खड्डा ह्याच्यात खाणतय त्याचा आपण चॅलेंज करू. चला तर इकडं आता कृष्णाच्या गाडीत बसली पिऊ आणि ही तिघं बसल्यात इकडं कुठं खड्डा खोदायचा आहे, ह्यांची रेस लागणारी खड्डा खोदायची, त्यामुळे ही इथं येऊन बसल्यात. वामा खोदणार आहे तिथं, कृष्णा इथं आणि राधो इथं. है ना राधो? तर चला मी स्टार्ट म्हणलं की सगळ्यांनी खोदाय चालू करायचा. रेडीत का सगळी? चला स्टार्ट. खोदा खोदा पटापटा पटापटा, लवकर लवकर. ह्याने तर काठी टाकून दिली, हाताने खोदायला लागला गडी. लवकर वामा लवकर लवकर. बघ कोण सगळ्यात जास्त लवकर खड्डा खाणतय. लवकर. हा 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 वामाने तर खाणला, त्याचा हात दुखायला लागला, आणाय गेला काठी. वामा तू इथं खोदायला लागला, केवढा खड्डा झालाय कृष्णा तुझा. फास्ट फास्ट खोद, फास्ट फास्ट फास्ट. वामाने कृष्णाने चांगला खड्डाच केलाय. खान खान खान. ओ सगळ्यात जास्त मोठा केलाय राधोनी. कस काय राधिका तो हाताने इतका मोठा खड्डा खांदला,
हात दुखायला लागलं तिकडे.
हात दुखायला लागलं. ए तू जागा कस काय सोडून आला? आणि इकडं आपली पिऊ पण आली गाडीत उतरून खड्डा खांदायला. कोण कसं खांदतय ते बघायला आली का खांदा आली काय माहित. पिवडे कशाला आली, खानती होय तू पण.
माझ्या माझ खड्डा बघ.
केवढा झाला? अयो कृष्णाने पण मोठा खड्डा खाणला इकडं. वामानीचा माती उदाळतोय.
नाही खड्डा कोणता.
हाताने खोद की, ही दोघं हाताने खोदतात आणि तू एकटा का काठीने खोदतोय?
बघ दाजी माझा बघ किती मोठं.
हो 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 हा तुला माहित होतं कसा खड्डा खोदायचा म्हणून मला म्हणतो ती काय खड्डा खांदू.
लय मोठं झालं हा. का?
हा
माझं बघ ना.
तुझा कसा झालाय?
या पिवळीला आपण त्यात खड्ड्यात ठेवू.
हाय पिवडे, तुला ठेवायचंय खड्ड्यात.
दाजी माझ्या ह्याच्यात माती सांडते.
<laughs> पिवडी माती टाकती काय?
ये!
कस चाललंय ह्यांचं?
हा इथं पिवळे तुझं इथं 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 खाली तुझ्या दोन्ही पायाच्या मध्ये.
पिवडे तुझा खान तिथं
हा चाल.
खान. तर मित्रांनो सगळ्यांचं खड्ड खांदून झालं. तर इकडे बघा सगळ्यांनी खड्ड कसं खांदलं. तर कृष्ण अजून काढतोच आहे माती. इकडे वामाचं चाललाय, इकडे राधोचा, आणि इकडे पिवडी आपली जागा बदलत बदलत कुठं पण खानती है ना पिवडे? होय
दाजी माझा झाड आहे.
तुझं झालं. ए ए ए दामानी की त्या डोळ्यात गेली की. ए बस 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 करा बस करा, स्टॉप स्टॉप, टाइम संपला टाइम संपला. ए बस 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 बस. ए sir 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 बघ
मी माझी बे पाडणार आहे.
सर बघू आपण कुणाचं किती मोठा खड्डा झालाय. सर सर सर
माझी माझी झालं.
काय तुझ्या खड्ड्याला खड्डा ठेवलंय रे. अयो ए नाही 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 नाही.
ए.
इतका का चिडतोय पण, इतका का चिडतोय? ए अरे गबस की मोबाईल मध्ये माझे वाळू टाकतो का? खाड्यातली माती काढतो, खाड्यातली माती माती तिथं वाळू टाकून वाळल्या हाणीन. गबस लागती लागती मार गबस कसं हाणतोय. चला मित्रांनो इकडे अशा प्रकारे ह्याचा तर काय खड्डा झालाच नाही किसण्याचा.
नाही तू बुजवलंय.
<laughs> मी कुठं बुजवला तुझा? आणि इकडे झालाय राधोचा.
अरे माती जाते सारखी.
तर चला आता आपण व्हिडिओला इथंच एंड करू. सगळ्यांनी खड्डं खाणलं तर आणि कसं वाटला हे चॅलेंज व्हिडिओ ह्या तिघांचा नक्की कमेंट करून सांगा. पिऊ होती कुठं कुठं पिवडीला चाललं. ह्याचा काहीच खड्डा झाला नाही ह्याचा ह्याचा
तूच बुजवलंय तर.
खड्डाच नव्हता खाणला तू, खोटं बोलतोय.
मला माहिती मला माहिती तूच बुजवलंय.
मी बघितला नव्हता खड्डा तुझा, बारकोसा गेलाय त्यालाच म्हणतोय खड्डा बुजवला.
नाही
का खोटं बोलतो? हा जा जा अशीच गाडी घेऊन वडत. तर चला आपण व्हिडिओला इथंच एंड करू.
दाजी माझ्या सगळ्यात मोठं झालं.
हा राजचा सगळ्यात मोठा झाला खड्डा. तर चला बाय बाय.